नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता तिथं तर गेलाच दिवस, म्हणलं आता झालाय उशीर, इथनं गावावरनं जायचं नाही, आईबाची गाठ घ्यायची नाही, बराबर दिसत नाही. मग म्हणलं घ्यावा गाठ आईची, बापाचं तर काय, बाप तर झोपलाय आता गार लागतंय म्हणून.
नाईन्टी टाकून.
आई
बाबू काम चांगला मेल नाही म्हणून सांग.
हा.
बाबू बाहेर मेल नाही म्हणून सांग.
बाप अजून जिवंत आहे, मेला नाही म्हणून सांग म्हणते तरी. जास्त झाली आता.
साडी आज इगडीच दिसा राहिली, बहिणीने नेसवली साडी.
कुठं कुठं सांग.
हम्म.
छान छान नेसवली.
चांगली आहे की साडी,
मला भेटायला
हा.
डेली वापराय.
चांगली आहे साडी.
उठून बसलं ये मला भेटायला मी सांग म्हणते ते दावा की आता अण्णाला उठून बसलं.
हा हा हा
हा, मी माझी लेक मला भेटायला आली बघा.
हा
रात्री नऊ दहा वाजले ते तरी पण आली मला भेटायला.
हा भेटायला आले.
म- मरलो मी.
लेकीचं प्रेम आहे हो,
अहो, माझ्या लेकीला माझ्या प्रेम आहे.
लेकी लेकीचं प्रेम आहे हो. धार काय लागणार डोळ्यात अण्णा खाली? होय अण्णा, डोळ्यातनं धार काय खाली येईना?
आणि माझ्या
हा, पाणी काय निघ ना खाली?
माझ्या लेकी प्रेम आहे माझं.
हा, प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे हो.
हा कथा करता नाव ईश्वर आहे.
बापासारखी माया नाही, पण हीच माया न टाकता करा हो, करू नका हो.
अण्णाला म्हणते असलं म्हणायचं
काय करायचं, तुम्हाला लय वेळा सांगितलं पिऊ नका, पिऊ नका, बरं ऐकत नाही.
पण मा
ए पण माझा भेटचा बाया गळ्यात गळा घालता जा.
अण्णा रडायला लागलं तर तुम्ही नाही आता.
ऐकी माझ्या काय
ही की बाई ग, जा जा बापा जाता असं ते पेताड असला काय असला तर बाप आहे शेवटी तुझा.
अहो पण ती रडते नाही बा, रडते नाही ती.
बस.
रडू नका म्हणा, रडू नका.
रडू नका का बसा, काय झालंय रडायला? हम्म.
फोटो टाकले का?
हा.
फोटो टाकायचे आपण मला.
हा.
बर्थडेला यायची म्हणा की.
हा, आता फोटो.
ढगा फुटू.
मी गेल्यावर शिवाय देते.
नाही
जेवला का?
एक बोलला का तर मला म्हणते ना.
जे माझ्याकडे लय पैसे असतात खायला, मी जे कोणाच्या आईला गेलो नाही, पण मला वाट लागली.
ऐकायची असते.
पैसा इथं म्हणते माझ्या ह्याच्याला.
कुठं आहेत पैसे अण्णा? द्या की मला थोडंफार पैसे, द्या की मला थोडंफार.
हा, अहो पैसे नाही दहा रुपये.
हा,
तुम्हाला आजपर्यंत सकाळी होतं तो पण केलं, पण आता सकाळी नाही माझ्या.
उद्या नाही
किती वाजता जाता तुम्ही?
आठला.
पिऊ नका तेवढं हो.
हा, ठीक आहे, ठीक आहे. दारू पाहिजे बंद करतो की उद्यापासून.
उद्यापासून बंद करणार का?
हा, पेन पाहिजे बंद करतो. तुमच्याकडे पाहिजे तुम्ही तुमच्याकडे तुम्ही द्यायची.
हा, होय होय, माझ्याकडे आले मी देतो, पण हे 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 तर पिऊ नका, हे तर पिऊ नका.
हा, बर बर बर, ओके. नाही नाही, दारू बंद करतो उद्यापासून. तो दारू न्यायच्या.
मग काय,
कशाने इष्टीने?
नाही गाडी आपली.
दारू वाईट आहे हो.
अंकल.
दारू वाटेल हो.
झाले असते. आणि कोण
माझं लेकरू
आज पश्चाताप करायला ते.
बघ.
मी चांगलं सांभाळलं त्याबद्दल मला अभिमान आहे.
त्यांची अंकलची आणखी आणि
माझ्या लेकराला सांभाळल्याबद्दल अभिमान आहे मला.
सासू, आंटी, स्वाती आणि अंकल.
जेवला का?
म्हणलं रविवारी आपलं दर्शन होईल
हा,
सफर सफरचंद आणली, सफरचंद खावा.
दरवेळेस. आमच्या इकडे गेलं तर दर्शन होतं कुलदेव दर्शन दिला
झोपा गार लागतंय मग.
नाही, मी झोपलो.
दरवेळेस. सारखं लांब लांब असं दिला.
दाजी माहीत नाही, जावायचं माहीत नाही. तिथं मला वाटलं मला माहिती
बघायला तुम्ही माहित नाही त्यांना, कशाला माहिती?
सफरचंद खायचं का म्हणा?
जेव्हा तुम्ही आलं मला माहितच नव्हतं.
सफरचंद खायचं का म्हणा
बस बस.
कोणाला?
तुम्हाला?
बस बस.
नको.
पाणी आटल.
नको नको.
हसलं ना, हसलं
असलं असलं असलं.
हस.
लेकीला बघितल्या रडते तर लेकाला बघितल्या.
लेकाला बघितलं हसते नाही का?
याला बघितलं का हसलं.
नाही काय.
कार्ड घेऊन आला म्हणून हसलं.
दारू वाईट आहे म्हणते ते आज.
कार्ड
दारू वाईट आहे.
आहे का पिन?
घेऊन आला म्हणून हसते ते.
आहे पिन आहे का बँक बांगड्यातली?
हा, कसली पिन? तिच्याकडं असेल की.
मी ठेवून आलते तो
लेक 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 मोबाईल घेऊन आलाय आता,
हाय वाटतंय.
कार्ड.
कार्ड घेऊन आलाय तुम्हाला.
कुठे मोबाईल ग?
मला बघायचं कुठला असतो
मोबाईल
आणला
तुझं तुझा
फोन फोन लावाय आणलाय कार्ड.
आहे की फोन?
वाढायचो.
आहे की फोन?
अहो, लोक असला म्हणजे काय झालं, चोर वाढायचो.
इथं असेल, इथं इथं.
बर, असू द्या.
चोर वाढायचो.
चोर गाडा आहे.
चोर भाडे.
तुम्ही नका सांगू मला.
कार्ड घेऊन आला की राव तुमच्यासाठी.
आणि झालं, रडायला संपलं अण्णाच लगेच. आता शिव्या, आता शिव्या चालू करायचं ते.
आता फोन लावायचा, आता फोन लावायचा.
मोड चेंज.
काय नाही काय नाही.
झालं, संपलं आता.
संपला.
संपला, हिडीओ संपला वाटतंय आता.
तेवढ्यापर्यंत लेकीची माया होती.
ए, मोबाईल कुठे आहे ग?
असं असं जीव
हा,
बांगड्यात.
न पेता जर रडत नाही तर पेरे तर आपलं
हा.
नाही पेतावी रडते तुझी.
नाही, मोबाईल कुठे आहे?
मग कशाला तुम्हाला नाही
शिटर घाल की गाय, शिटर घाल की.
घालायचं आता तर काय म्हणून आणि पाणी भरायचं अजून.
ए, स्वाती कुठे आहे रे?
स्वाती कुठे आहे?
गाडीत आहे.
अण्णा रडायला म्हणून पळून गेली.
तो सांगतो तिथं.
तिला बी रडा येत, तिला बी रडा येत होत.
स्वाती कुठे आहे? फिर सांगतो.
गावाला आहे,
का?
होय मम्मा.
नंदाच्या गावाला.
ए, तुझ्या आईचं भाग तुझ्या.
कसं काय लागलं?
आवा तिथं नंदाच्या गावात आहे ती, आली नाही ती अजून.
हा.
मला शिवाय द्या, व्हिडिओ चालू आहे.
इथं आहे ना तू?
मला काय कळतंय?
स्वतः अजिबात तिकडे गेली नाही पाहिजे.
तुला इथं दिसत नाही का तू? आहे का इथं?
कुठे गेली?
माझी सून आहे ती.
नाही नाही.
आहे आहे.
माझी सून आहे.
यायची भेटायला आता उद्या.
हा.
सुनाई शिवाय द्यायचे कसं कळते त्या?
सून आहे का?
बायकोला
आणि
चुकल्यावर बोलायचं आहे सुनाला काय?
बायकोला द्यायचं काय?
हो, मी फोन हात आणलाय का?
बायकोला द्यायचं बायकोला
ए ए आडव कशाला उभारते?
टॉर्च लावून आणला होता का?
सगळ्या बाजूला व्हिडिओ चालू आहे.
सगळी जण म्हणते ते निले निलेश निलेश भाऊचा सासरा चांगला आहे, निलेश भाऊचा सासरा
व्हिडिओ चालू आहे आमचा.
लावला होता का
कसा शिवाय देतो निलेश भाऊचा सासरा?
निलेश सरगर.
हम्म.
सरगर हे माझं जाव आहे, एक नंबर आहे इथं.
झालं. इकडं.
पण त्यांनी आजपर्यंत जेवढं काम केलं
बर बर.
हम्म, ठीक आहे.
तेवढ्यात माझी सुनबाई कुठं आहे मला सांगितलंच नाही. मला सुनबाई आली माझा लोकाला आहे.
नाही आणलं, आम्ही लग्नाला गेलतो इकडे मैत्रिणीच्या, त्यांना कशाला आणू इकडे मग?
कुठे कशा गेली?
मी गेलती लग्नाला.
आईला खरं ती ही लागतंय त्याला.
काय केली नाही?
काय?
थांब की आलो ए कट करा थोडं थोडा फोन कर.
असं हे कसं होतंय
काय कट करायचं? मी हाय आजची शिवी हाय अशी सोडून देणार आहे.
द्या की काय शिवा खाण्याला भेट नाही हो.
शिवा खांडेकर कोणालाच भेट नाही.
कसा करतो
आता लागतो का? त्याचा फोन आलता सकाळी मला.
कस तात्या त्या तात्या नाव घेऊ नको बरं का. तात्या आपल्या संग निवड अजिबात राहत नाही. पहिलं सांगतो.
तुझा नंबर सांग, नंबर सांग तुझा.
फोन आलता त्याचा, कोण तर मोरे आहे
सत्तर
हम्म?
म्हणला.
त्र्याऐंशी
थांब थांब, माया मा माझ्या
हम्म?
सत्तावीस
नंबरवर आहे तात्या नंबर.
हम्म?
झिरो आठ.
सत्तर त्र्याऐंशी सत्तावीस झिरो आठ
माझा मोबाईल कसा आहे घालवून.
नाही, नाही माझा हे नाही नाही डिलीट कर.
कुणाचा?
ऐंशी पंचावन्न
ऐंशी पंचावन्न.
हॅलो हॅलो, मला काय बोलायचं?
पंधरा त्रेचाळीस
त्रेचाळीस.
ए पोरे, ए पोरे, मला काय बोलायचं?
बारा.
मी जावा पैसे जावाय माझ्यापेक्षा आला म्हणजे काय मी काय येणार काय? हा
अण्णा हा ही अण्णाच्या नावाने सगळं झाला चालू.
तुझ्या नावानं सेव्ह केला मी.
आईला बघतो जाणार, आईकडे बघतो, तो भावाकडे बघतो, या तुझ्या भावाकडे बघतो. त्यामुळे हे कापड काढून काढून टाकतो कापड सगळं अंगावरची.
चला दाजी,
हम्म, चला आता बस झालं काय.
संपलं कॅपॅसिटी संपली.
ये होते.
कॅपॅसिटी संपलेली आहे.
हा बोल बोल पुढचं बोल बोल की पुढचं.
हा हा
मी आली मी आली बापाकडे म्हण की
बोल पुन्हा पुढचं, बोल पुन्हा. बापाकडे आली म्हणून.
म्हण की.
बाप आहे बाप रे दारू पिलाय,
ऐक ऐक.
बाप लय दारू पिलाय सांग बापाला.
बाप बाप लय दारू पिलाय म्हण की. हो लगेच करतो. आईला जाऊ बाप
ए, शिव्या देऊ नका.
तुला कोण तू
बघितलं का, ऐकलं का मित्रांनो कशी शिव्या द्या. आज ही ओरिजिनल व्हिडिओ तुमच्या समोर येतोय. काय चुकलं असलं तर माफ करा, जाऊ द्या. जाणता माणूस म्हणून माफ करा, जाऊ द्या. हे दारू पिल्यामुळं चार शब्द वाईट वागळा गेल्या तर.
बाप माझा दारू पितो म्हणायचं, पण कशा पितो?
हम्म, बाप दा बाप दारू पितो.
कुणाच्या आईला वडा होत नाही म्हणायचं, कुणाचा पैसे
माणूस
ए, शिव्या देऊ
खात
माणूस लय हुशार
नका.
नाही म्हणायचं.
आहे, माणूस लय हुशार आहे, फक्त ही दारू पिण्यानं फेल गेलाय. म्हणून तुम्ही आयुष्यात येऊन अशा दारूच्या वाटायला लागू नका.
दारू नाही लावला.
ही बघा सासऱ्याची अवस्था कशी बेकार झाली आहे, दारू पिऊन पिऊन पाक घायला सासरा आलाय, पाक हाड पाक गोळा करायची गोळा आली ती.
हा.